मित्रांनो, कल्पना करा, रस्त्यावर गाडी चालू आहे, खिडकीतून थंडगार हवा येते आणि समोरच दिसतायत असे एकावर एक धबधबे. दोन्ही बाजूला हिरवीगार शेती, झाडांची गर्दी आणि मध्येच लहान गाव. आज आम्ही माझ्या फॅमिलीसोबत आलो आहे वांद्रे गावातील हा धबधबा पाहायला. हा प्रवास फक्त एका धबधब्यापर्यंत मर्यादित नाही, तर हा आहे निसर्गाच्या कुशीत डोकावण्याचा, शांततेचा आणि आनंदाचा अनुभव. चला तर मग तुम्ही बसा आमच्या गाडीत आणि निघूया या सुंदर प्रवासाला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मजेत ना? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याला फॉलो करायला विसरू नका, कारण की आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. कारण की मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ठिकाणी जाणार आहोत जे ठिकाण खरं तर अजून कमी लोकांना माहिती आहे आणि त्या ठिकाणी खरं तर गेल्यानंतर तुम्ही नक्की आनंदित व्हाल असं ठिकाण मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहोत. तर हे ठिकाण कुठलं आहे मित्रांनो? पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये असलेले वांद्रे गावामध्ये असलेलं पदरवाडी धबधब्यावरती आपण जाणार आहोत, जिथं आहे स्टेप डॅम, ज्याचा मस्तपैकी आपण आज एन्जॉय करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की त्या वांद्रे धरणापर्यंत जातपर्यंत आपल्याला वेगवेगळे मस्त सिनेरी पाहायला भेटणार, जे मी तुमच्यासाठी शूट करणार आहे आपल्या पाखऱ्याने. आज सगळी फॅमिलीसोबत आजचा एन्जॉय असणार आहे मस्त. आणि खरं तर सांगू का, आज पाऊस पण भरपूर आहे आणि पाऊस भरपूर असल्यामुळे आज खरं एन्जॉय आपला होणार आहे. चला तर मस्तपैकी जाऊया, आजचा दिवस एन्जॉय करूया आपल्या. चला चला लवकर या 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 चला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्की या ठिकाणी यायचा प्लॅन करणार. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकदम सोपा आणि चांगला मार्ग सांगतो ज्या मार्गाने तुम्ही इथे येऊ शकता. जर तुम्हाला डायरेक्ट म्हणजे चांगला मार्ग हवा असेल तर तुम्ही राजगुरुनगरवरनं म्हणजेच खेडवरनं तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी येऊ शकता. तर दुसरा मार्ग म्हणजे चाकणवरनं आंबेठाण चौकातनं तुम्ही राईट घेतल्यानंतर तुम्हाला यायचं आहे डायरेक्ट करंजविरा डॅमकडं आणि करंजविरा डॅमवरनं तुम्हाला सरळ या रस्त्याने यायचं आहे, तुम्हाला यायचं आहे या वांद्र्या डॅमकडं. तर मित्रांनो, येताना तुमच्या लक्षात येईल की तुम्ही दोन्ही मार्ग हे चांगले आहे, परंतु त्यातल्या त्यात जर तुम्ही आंबेठाणच्या मार्गाने आले तर तुम्हाला या मार्गावरती भरपूर असे वॉटरफॉल पाहायला भेटेल आणि छानपैकी निसर्गही पाहायला भेटेल. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करतो की तुम्ही येणार असाल आणि जर तुम्हाला निसर्गाचा आनंद घेत यायचा असेल तर हा मार्ग तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही जर मुंबईवरनं या ठिकाणी येणार असाल तर साधारण 190 ते 200 किलोमीटरचा प्रवास तुम्हाला या ठिकाणी करावा लागेल आणि जर पुण्यावरून तुम्ही या ठिकाणी येणार असाल तर 95 किलोमीटरचा प्रवास तुम्हाला करावा लागेल. माझ्या मते तुम्ही स्वतःच्या गाडीने या ठिकाणी यायला पाहिजे, कारण रस्त्यामधले नजारे इतके जबरदस्त आहे की तुम्ही ते मिस करू शकत नाही. स्वतःची गाडी असल्यामुळे तुम्ही थांबून ते सगळ्या नजाराचा आनंद घेत तुम्ही या डॅमपर्यंत पोहोचू शकताय.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही थांबलोय भंडारवाडी या गावाच्या तिथं. आणि इथं थांबण्याचं कारण काय, तर मित्रांनो थोडासा आता थोडासा भुरभुर पाऊस येतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बघा, पाठीमागं मस्तपैकी छानपैकी डोंगरावरनं कोसळणारे धबधबे पाहायला भेटतात. ही मजा आहे खरं तर मित्रांनो. आपण जेव्हा वांद्रे जे स्टेप डॅम आहे तिकडे जाण्या अगोदर आपल्याला असे मधमध्ये असे छानपैकी नजारे पाहायला भेटतात, जसे आत्ता बघू शकताय तुम्ही. आणि आता मी गाडी इथं लावलेली. आणि महत्त्वाचं म्हणजे काय अजून एक, तर मित्रांनो इथं आपल्याला पाहायला भेटतो हा एक करंजविरा डॅम. आणि एकदम आपल्या रोडच्या बरोबरच हा डॅम आपल्या बरोबरच चालतोय का काय असं वाटतंय. तर मित्रांनो खरंच मस्त आणि एन्जॉय करणारा हा सगळा परिसर आहे. आणि हिरवीगार अशी नटलेली झाडं जी पावसाळ्यामध्ये असतात ती माझ्या पाहण्याची खरंच मज्जा वेगळी आहे. जातपर्यंत आपल्याला असेच मस्त मस्त नजारे पाहायला भेटणार आहे आणि ते तुम्ही सुद्धा अनुभवा. चला तर निघूया पुढं. दोन्ही बाजूला हिरवाईने झाकलेली शेती, मोठमोठे धबधबे आणि डोंगर रांगा. आणि सगळ्यात भारी म्हणजे मी माझ्या फॅमिलीसोबत हा प्रवास अनुभवतोय, त्यामुळे मजा तर अजूनच वेगळी आहे. पावसाने ओलसर झालेली माती, डोंगर रांगेतून खाली येणारे धबधबे आणि त्यासोबत दोन्ही बाजूंनी पसरलेली हिरवीगार भाताची शेती, खरंच जणू एखादं चित्र जिवंत झालंय असं वाटतंय. शेतातल्या या महिला किती मेहनतीने काम करतायत, भात बेन्नी करतात, त्याचं समर्पण, त्याचा आनंद हे खरं ग्रामीण आयुष्य आहे. निसर्गाशी जोडलेलं, मेहनतीवर उभं राहिलेलं खरं हे ग्रामीण आयुष्य आहे. अशा प्रवासात खरं तर डेस्टिनेशनपेक्षा हा रस्ताच जास्त महत्त्वाचा वाटतो, कारण हे दृश्य, ही शेती, हा पाऊस हेच तर खरी सफर आहे. तर मित्रांनो आम्ही थोडंसं अजून पुढे गेलो, थोडं थांबलोय आणि थांबायचं कारण फक्त फोटो आणि फोटो. तर बघा सगळीकडं मस्त हिरवं आणि हिरवा हिरवागार. आणि थोडाच वेळ राहिलाय, एक साधारण 6 ते 7 6 किलोमीटर राहिले मला वाटतं, 6 किलोमीटर राहिले ते आपलं डॅम यायला. ए कोण आहे, कोण आहे, कोण आहे तिथं, कोण आहे? तर तो गॉगल कुठे बाळा? अरे बापरे, <laughs> लय खतरनाक. नाद नाद नाद, लाजली लाजली, नको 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 लाजू नको नको, शंभुडीन बस झालं. हा रस्ता आपल्याला पुन्हा घेऊन चाललाय आपल्या डेस्टिनेशनकडे. थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत वांद्रे गावातील त्या अप्रतिम धबधब्याकडे, जेथे निसर्गाची खरी जादू अनुभवायला मिळते. हा रस्ता इतका सुंदर आहे की तुम्ही या रस्त्याच्याच प्रेमात पडाल. तुम्ही आत्तापर्यंतचा प्रवास पाहिला असेल तर तुम्हाला कुठेही नैराश्य येईल असं कदापि वाटत नाही. सुंदर आणि सुखद असा अनुभव घेत आपण फायनली त्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचतो.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय धबधब्याजवळ. छत्री पण घेतली. पाऊस आता बराच वेळ चालू होता, इथं आलो की पाऊस उघडलाय, पण हवा इतकी जोरात आहे. आणि मेन म्हणजे आपण त्या तिथं जाण्या अगोदर पाण्याचा आवाज बघा किती जोराचा येतोय, म्हणजे तुम्ही अंदाज घेऊ शकताय की पाणी किती असणार आहे. तर मित्रांनो बघू शकताय आपण आता आलेलो आहे. तर हे बघा, वा जबरदस्त. तर मित्रांनो आत्ता तरी वीक डे आहे, त्यामुळं कुणीच नाही आहे, आम्हीच आहे फक्त. आणि त्यामुळं अख्ख्या धबधब्यावरती फक्त आणि फक्त आपलं राज्य. तर मित्रांनो पाऊस उघडलाय आणि पाण्याची थोडीशी पातळी वाढलेली आहे बरं का, पण नक्कीच हे बघा, हे बघू शकताय, सुंदर नजारा आहे. आणि फक्त आणि फक्त आम्हीच आहे. नाचा हो दे तुराला, डिंग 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 डिंग. पण लय भारी केलंय बघा मित्रांनो, खरं भारी केलंय, एकदम मस्त आहे. तर इथलं फोटो असं आपण इथं जाणार आहे. आणि आता हे बघा मस्तपैकी पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. आणि मागच्या साईडला बघा, वा काय वातावरण आहे मित्रांनो, सगळीकडे हिरवगार, डोंगरावरती धुकं बघा, पाणी बघा. मी तुम्हाला बोललो मागाशी, आपण आणि फक्त आपणच आहे. वा, त्यामुळे आता मस्त आता आम्ही आतमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो इथं बघा मस्तपैकी कंस्ट्रक्शन केलंय आणि छानपैकी ब्लॉक वगैरे बसवल्यात. आणि इथं चेंजिंग रूम सुद्धा आहे. आता दरवाजा जरा तुटलेला आहे पण चेंजिंग रूम आहे. आणि इथं बसायला वगैरे चांगली व्यवस्था केलेली बघू शकताय. आणि इथं रेलिंग लावलं, त्यामुळे सेफ्टी सुद्धा आहे. इथं सुद्धा सेफ्टी आहे. पाण्याचा प्रवाह जरी जोरात असला तरी तुम्ही इथं वाहून गेला तर अडकू शकताय. तर चला फटकेनी, कारण की पाऊस कमी झालाय. पाऊस कमी झालाय म्हणजे आपल्याला आतमध्ये जाता येईल व्यवस्थितरित्या. चला रे चला, तर चला लवकर मस्तपैकी जाऊ आपण आतमध्ये. आणि मला वाटतं स्लिप होतंय का पहिलं बघू दे पहिले. तर मित्रांनो सेफ्टी भरपूर आहे, टेन्शन नका घेऊ. आणि मेन म्हणजे हे काय जास्त हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, प्लेन नाही आहे, खरबुडं आहे खाली, त्यामुळं ती सुद्धा यांनी चांगली काळजी घेतलेली आहे. आणि बॅनर तर फाटलाय आता सगळा. <laughs> मस्त पाऊस उघडलाय आणि आपण मज्जा करतोय या वांद्रे धबधब्यावरती. I love Vandre. आणि मस्त बघा खुर्ची वगैरे ठेवलेली आहे, त्यामुळे तुम्ही खुर्चीवरती बसून मस्तपैकी छानपैकी असा फोटो काढू शकताय. वा जबरदस्त. आणि मित्रांनो मला खरंच सांगू, इथलं लय भारी काय आवडलंय तर मित्रांनो यांनी जे पायऱ्या केल्यात ना या सिमेंटच्या, त्या पूर्ण खरबुड्या केल्या, त्यामुळे तुमच्या पायाचं जे ग्रीप आहे तुम्ही याला मस्तपैकी लावू शकताय. हे बघा, त्यामुळे निष्ठायचं काही टेन्शन नाहीये. आणि पाणी पूर्ण डिवाइड केलं, एका जागी नाहीये, त्यामुळे या पाण्याला फोर्स जो आहे तो खूप कमी आहे आणि त्यामुळे मस्त तुम्ही एन्जॉय करू शकता इथं. तर हे बघा आपण तर मस्त एन्जॉय करतोय आता. अरे I love you Vandre. तर खास तर मित्रांनो आम्ही आणि मस्त की तर मित्रांनो बऱ्यापैकी पाऊस उघडलाय आणि मस्तपैकी बघा समोर बघा मस्त आता डोंगरावरती धुके आलेले, सगळी गार खायला लागले आता. बाबा हे पोर बघा, हे पोर बघा, अरे, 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 बाबा.
पडशील पडशील. तर मित्रांनो फायनली खूप मज्जा आलेली आहे आणि आमची दुर्वा, दक्षू आणि आमची मेन म्हणजे तुळजा सुद्धा भरपूर भिजलेली आहे. तर आता फायनली शिवराज, काय विषय तुझा?
शिवराजला भिजायचं आहे.
लय आड वाजतंय लय.
काय गेलं जॅकेट घालाय.
तर फायनली आला मित्रांनो पाऊस. आणि पाऊस आल्यामुळे काय आलंय, आमची पोरगी झाली गाड्या टायला लागलेली आहे लय लय. तर मित्रांनो आता भरपूर दमलोय पाण्यामध्ये आंघोळ करून, त्यामुळे सुषमाने आणले घरनं जेवण. तर मस्त की जेवण करायचंय आणि मग
शिवराज येत चल.
पहिलं जेवण करतो, कारण की आता जेवणाची वेळ झालेली आहे, भरपूर वेळ झाले. घरनं निघाल्यापासून जेवलो नव्हतो. पाण्यामध्ये मस्त आता एन्जॉय केलाय. आणि इथं आता बघा, तुम्ही बघू शकता इथं जे स्टॉल आहे ते आता सध्या बंद आहे. वीक डेला काही जास्त चालू नसतात, त्यामुळे आता आम्ही त्याच एका स्टॉलमध्ये बसलोय जेवायला. आणि आमची तुळजा सुद्धा गार हटलेली आहे, ती पण आता खाणार आहे भरपूर काहीतरी. चला मस्त बटाटा, चपाती, जाम वगैरे सगळं आणलेलं आहे.
काय ग? तिथं बस ना वरती आतून तुझ्या
आणि आता सुषमा वाढते सगळ्यांना.
तिथे
ते बेवडी ते.
कांदा.
तर आता चपाती बटाटा सगळं संपलेलं आहे. बटाटा संपलाय, चपाती एवढी शिल्लक राहिलेली आहे, कारण काय बटाटा संपला. त्यामुळे आता भेळेवरती सगळ्यांनी आता आपला मोर्चा वळवलेला आहे. चला आता भेळ आणि कांदा.
तर मित्रांनो, केलाय ना एन्जॉय तुम्ही आमच्याबरोबर या वांद्रा डॅममध्ये? तर मित्रांनो, खरंच खूप भारी आहे आणि मस्त फॅमिली फ्रेंडली आहे. तर तुम्ही इथं आले तर तुम्हाला नक्कीच फॅमिलीसाठी एकदम जबरदस्त आहे, कारण की इथं येणारे लोक बहुतांश फॅमिली असतात. आज जरी नसले तरी परंतु सॅटर्डे संडे या ठिकाणी भरपूर गर्दी असते आणि तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा मान्सूनमध्ये या वॉटरफॉलला. तर मित्रांनो, बाय बाय. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि कमेंट करा, काहीतरी कमेंट करा, कारण की कमेंट केल्याशिवाय हा व्हिडिओ कसा झाला हे मला कळत नाही. तर काही असू दे, आवडला असेल तरी आवडला म्हणून कमेंट करा, नाही आवडला तर नाही आवडला म्हणून कमेंट करा आणि काही इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर तसंही सांगा. चला बाय. आणि हा व्हिडिओ आपण इथंच संपूया. Bye bye.